नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता आठवी मराठी प्रथम भाषा पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण साठ गुणांचा आपल्याला हा पेपर असणार आहे आणि त्यात दहा गुण हे तोंडी कामासाठी आणि पन्नास गुण लेखी कामासाठी असतील. संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणारी आहे. तोंडी चाचणीसाठी आपल्याला प्रश्न पहिला विचारला जाईल. एक उतारा दिलेला असेल, तो आपण वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं याप्रमाणे लिहायची. बघा, पहिला प्रश्न, सुगीचे दिवस प्रत्यक्ष बघण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना कोठे घेऊन गेले? उत्तर आहे गाव शिवारात. बघा, या ठिकाणी उतार्यातच त्याचं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आ भाग, मुले आनंदी का झाली ते सांग. कापूस शेंगा बघून. आवडत्या फळाचं चव सांगायची नावासह, आंबा गोड असतो. त्यानंतर सहलीच्या वेळेस पाहिलेला अनुभव त्याचं वर्णन करायचं आहे. एखाद्या सहलीचं वर्णन करायचं आहे या ठिकाणी तुम्ही पाहिलेली. प्रश्न दुसरा असेल आपला तोंडी कामासाठी पाच गुणांचा. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावर काही प्रश्न विचारलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न काय आहे? उतार्याचे आरोह अवरोहासह समजपूर्वक वाचन कर. म्हणजे काय? चढ उतारासह उताराचं मोठ्याने प्रकट वाचन करायचं आहे. त्याला तुम्हाला तीन गुण मिळतील. दुसरं आहे, सुंदर व वळणदार अक्षर येण्यासाठी काय करावे लागते ते सांगायचं आहे. त्यानंतर उतार्याला समर्पक असं शीर्षक द्यायचं आहे, ते आहे अक्षर. त्यानंतर लेखी चाचणी चार गुणांसाठी, चाळीस गुणांसाठी असेल. त्यातला तिसरा प्रश्न बघा, चार गुणांसाठी. एक चित्र दिलेलं आहे तुम्हाला, ते चित्र पाहायचं आहे आणि त्याचं सात आठ वाक्यात वर्णन करायचं. बघा, हे चित्र आहे कलई करणाऱ्या माणसांचं. ग्रामीण भागामध्ये ही माणसं कलई करण्याचं काम करतात आणि घरोघरी फिरतात.
आणि त्याचं वर्णन आपण या ठिकाणी करायचं आहे. चित्रातील स्त्री पुरुष तांब्या पितळाच्या भांड्यांना कलई करण्याचं काम करत आहेत. त्यासाठी त्यांनी जमिनीत छोटा खड्डा तयार करून त्यात भट्टी तयार केली आहे. त्यातील विस्तवावर भांडे आतल्या बाजूने तापवले जाते आणि त्यावर चंदेरी रंगाची कलई लावली जात आहे. त्यावेळी उग्र असा वास व धूर निघत आहे. यासारखं वर्णन करायचे. प्रश्न चौथा बघा, उतारा वाचायचा आहे सात गुणांसाठी आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. आपण या ठिकाणी उतारा वाचत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मित्रांनो व्हिडिओ थांबून तुम्ही उतार्याचं वाचन करायचं आहे. बघा, पहिला प्रश्न, कोणते लिही धडपड करणारे कुत्र्याचे पिलू. कारण लिही, लेखकाची पावले पिलाच्या दिशेने वळली, कारण कुत्र्याच्या पिलाची धडपड पाहून. कुत्र्याच्या पिलाने कोणता अयशस्वी प्रयत्न केला? लेखकाचे स्वागत करण्याचा. खालील घटना वाचून त्याचा परिणाम लिहायचा आहे. बघा, पहिली घटना, लेखकाने कुत्र्याच्या पिलाच्या अंगावर स्वतःच्या गळ्यातला मफलर टाकला. त्याचा परिणाम काय झाला? त्याची हुडहुड थांबली. दुसरं एक, कुत्र्याच्या पिलाने लेखकाला येताना पाहिले. त्याचा परिणाम आहे हायसे वाटले. पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रसंगी तू काय करशील? तुमचा वर्ग मित्र मैत्रीण फुलपाखराला पकडतायत, त्यावेळेस त्याला तुम्ही फुलपाखराला पकडू नकोस, त्याच्यापासून दूर करणार, त्या फुलपाखराच्या सुंदर अशा आयुष्याविषयी समजून सांगणार. प्रश्न पाचवा, कविता वाचायची आहे सात गुणांसाठी आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. गोमे माहेराला जा ही कविता दिली सातवीच्या मराठीच्या पुस्तकातली. बघा, त्याच्यावर आधारित पहिला प्रश्न, वरील कवितेत कोणत्या प्रदेशाचा उल्लेख आहे? उत्तर आहे कोकण. नवरा शब्दासाठी कवितेत आलेला शब्द घोवा किंवा घोव. कोकणातील माणसांची स्वभाव वैशिष्ट्ये साधी, भोळी आणि प्रेमळ. कवितेच्या आधारे लिहायचे. पुढचा प्रश्न आहे, खाली काही शब्द दिलेले आहेत आणि त्यांचं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. वारा अवखळ, खाडी निळी. कवितेची ओळ दिलेली आहे, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्याचा अर्थ विचारला आहे, तो आहे कोकणची माणसं प्रेमळ आणि संवेदनशील आहेत. प्रश्न सहाव्यामध्ये आपल्याला सूचनेनुसार कृती करायची चार गुणांसाठी. त्याच्यातली पहिली कवितेची ओळ, पाऊस आला हिरवळ झाली, धरती आनंदात नाहून निघाली. दुसरा आहे समानार्थी शब्द लिहा, रात्र रजनी आणि पाणी नीर. त्यानंतर संवाद लेखन करायचं आहे बाबा आणि मुख्याध्यापक किंवा तुमच्या शिक्षकांसमवेत. बघा, त्या ठिकाणी करून दाखवलेले आहे. या पद्धतीने संवाद लेखन तुम्ही सुद्धा करायचं आहे. या व्यतिरिक्तही लिहू शकतात.
त्यानंतर प्रश्न आठवा दिलेला आहे. उतारा वाचायचा आहे पाच गुणांसाठी आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा, पहिला प्रश्न, राजूच्या घरी सुंदर बाग कोणी लावली? आईबाबांनी. केव्हा ते लिहा. राजूला मनातून आनंद झाला रोपांना आकर्षक व सुवासिक फुलं आल्यावर. विजयच्या आईने राजूची पाठ थोपटली राजूने विजयला दिलेली भेटवस्तू पाहून. त्यानंतर तू मित्राला भेटवस्तू म्हणून काय देशील? तर मी श्यामची आई हे पुस्तक देईल. तुम्ही काय देणार ते या ठिकाणी लिहायचे. प्रश्न नववा आहे, सूचनेप्रमाणे कृती करायची चार गुणांसाठी. म्हण आपल्याला कंसातली ओळखायची आहे. एखादी गोष्ट गरजेपेक्षा जास्त केली गेली तर ती हानिकारक ठरते. उत्तर आहे अति तेथे माती. दुसरे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. दररोज प्रकाशित होणारे दैनिक. पुढचं आहे विरामचिन्हांचा असलेलं वाक्य ओळखून लिहायचं आहे. मला गावाला जायचे आहे, शार्दूल म्हणाला. बघा, ते विरामचिन्ह टाकलेली आहेत अचूक आणि वाक्य लिहून दाखवलेले आहे. वाक्यात उपयोग करायचा आहे. तल्लीन होण्याचा अर्थ आहे मग्न होणे. राजू अभ्यासात तल्लीन झाला. त्यानंतर शाळा प्रवेशोत्सवाची माहिती देणारा भित्तीपत्रक तयार करायचं आहे. बघा, ते या ठिकाणी करून दाखवलेले आहे. त्यानंतर वर्ग शिक्षकाची मुलाखत घेण्यासाठी पाच प्रश्न विचारायचे तयार करायचे आहेत आपल्याला. बघा, ते या ठिकाणी केलेले आहेत. त्यानंतर सूचनेनुसार कृती करायची सहा गुणांसाठी. सामान्य रूप ओळखायचं आहे. गावालाचं सामान्य रूप आहे गावा. अवयवाचा प्रकार ओळखायचा आहे. पूर्वी कालवाचक क्रियाविशेषण अवयव. त्यानंतर योग्य पर्यायास गोल करायचा आहे. मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि शाळेला जाते. त्याचा योग्य पर्याय आहे संयुक्त वाक्य. अरे रे हा शब्द वापरून वाक्य बनवायचे. अरे रे खूप वाईट झाले. म्हणून परी दररोज अभ्यास करते म्हणून ती पास झाली. शुद्ध शब्द ओळखायचा आहे. दुसरा उत्साह हा शब्द शुद्ध शब्द आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.